Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
मेळघाटात सेमाडोह नजीक मंडळाची बस दरीत कोसळली, 2 महिलांचा मृत्यू, 25 जखमी. अमरावतीवरून मध्य प्रदेशच्या तुकईथड येथे निघालेली परतवाडा आगाराची बस रविवारी सकाळी 11:30 वाजता जवाहर कुंड येथे घाट वळणावर अचानक अनियंत्रित झाल्याने 30 फूट खोल दरीत कोसळली. त्यात 2 महिला ठार तर 25पेक्षा अधिक जखमी झाल्याची माहिती असून जखमींना नजीकच्या सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. इंदू समाधान गंत्रे 65, राहणार चाटमोरी, तालुका खकनार, मध्य प्रदेश, ललिता चिमोटे 30, बुरुडघाट अशी मृतांची नावे असून त्यांचे मृतदेह अजूनही ST बसमध्येच आहे. आरोग्य यंत्रणेच्या वतीने तत्काळ जखमींना रुग्णवाहिकेद्वारे सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते तथा उपसरपंच राजेश सेमलकर, ओमप्रकाश तिवारी, सुनील येवले, शिवा काकड, प्रदीप सेमलकर, लाला काजदेकर, बाबू दहीकर असे सेमाडोह येथील अनेक जण मदतीला धावले असून घटनास्थळी चिखलदरा पोलीस पोहोचले आहेत. परिवहन मंडळाचे अधिकारी सुद्धा निघाल्याची माहिती परतवाडा आगाराची व्यवस्थापक जीवन वानखडे यांनी दिली आहे. अमरावतीवरून निघालेली परतवाडा आगाराची MH 07 C 9478 क्रमांकाची बस परतवाडा घटांग सेमाडोह धारणी तुकईथड जात असताना हा अपघात झाला आहे. प्रतिनिधी राहुल जाधव.